सोडी द्या रागा ते, चाल घर आपला.
अरे नहीं यार, कितना बार समझाओ यार, पिछली बार भी आप माताजी मिली थी मुझको. हाँ, अरे मैं रतन सेठ हूँ, रतन सेठ.
नाही आबा, केवढं मोठं घर आहे म्हणता, हा? बघा ना, बापरे, नोकर चाकर दखा ना दाडे.
मग मोठं घर म्हणजे भाऊ साधा पैसा आहे का? तुफान पैसा आहे म्हणतं. हा टगो, तू नाही वय का हो? आपला गावले पहिले येस नाही ना? हां, येस ना आजोबा पंजोबा या मोठा शेतकरी होतात. शेतकरी म्हणजे दुसराच पाहिजे शेती करलेत त्या, पण असं ते म्हणतात नाही का ठाकूर गाई, हां ठाकूर की येस ना पावती.
हा म्हणजे आबा या त्या धनाराम शेटना पोर येत नाही या? हा.
हा बरोबर बरोबर, धनाराम शेटनास पोरे त्या. आता आपल्या गावला काय येतच नाही त्या, त्यांना कसं आहे गावे गाव शेती होय की. हां, पैसा मामोरी लागस. आणि काय इकडे सोना दुकान शे, पोरे काय बिझनेस मला दिले वाटतं. हां, एवढं तुफान पैसा आहे. तुफान पैसा आहे म्हणतं, पण आंडोर नाही बिचाराले.
हा का, आता काय अशी गंमत राहस मोठा माणसेसनी मग. हा, आता इथली संपत्ती दिदी म्हणतात देवनी आणि पुत्र सोख दिला नाही का. हा राहू दे, राव राव राहू दे. हा तर ते शेटी लागणार वाटतं.
अरे बसून राहा बसून राहा. काय म्हणते आबा? हा, पाणी वगैरे घेतलं, चहा वगैरे घेतलं? मग मग हां, पाणी पिलं, चहा लिदी ना. हां हां हां, अच्छा अच्छा, चांगलंच आहे चांगलंच आहे. हां हां, मग काय काम काढलो? हं? काय नाही, हां, आपला भाऊ शे, भाऊ आणि त्यानं बाई शे. हां हां, तर मी म्हणतो त्याचे कर्ज पाहिजे होतं. थोडी तुम्हाकडे मदत होती तर बरं जातं बा. अच्छा अच्छा, तेच म्हटलं मी, तेच म्हटलं आबाला कसं काय आठवण आली आपली गरीब माणसाची. <laughs> बाई काय मजाक लेतच होते तुम्ही बाई, आम्ही गरीब माणसे आहे आणि आम्ही मजाक लेतच. मग काय ना भाऊ आहे ना, हां भाऊले 10 एक लाख रुपये भेटतात तर बरोबर जातं बा असं. आम्ही जमीनना कागदपत्र पण लावले आहेत. हां, बरेच लागले ते गांठीला लागलं तुमच्याकडे असं. अरे नाही रे आबा, आता जमीनचे कागदपत्र कोण ठेवतं सांग बरं मला. हां, आता जमीनमध्ये राहिली नाही ना कमाई, कमाई राहिली नाही म्हटलं. हां, पहिल्यासारखी कमाई नसते जमीनमध्ये. जमीनचे कागदपत्र वगैरे काय आता, हं? त्याच्यात काय काय ठेवलं काय नाही. मी मनाकडे दाखीन द्या ना तुम्ही. हां, मग असं समजा की माझाच पैसा लागा आहेत फक्त एक म्हणजे नाही का, हां तारण म्हणे सण तुम्ही वावर टिल्या बुवा असं, म्हणजे कसं सकाळी उठे जर आमना शब्द पलटणार मग वावर तरी राहील तुम्हाकडे असं. असं हां, हे बघ आबा, अशा पैसे देणं मी आता बंद केलं होतं, पण तू कशाशी आपला माणूस आहे, हा तो आपला माणूस असल्यामुळे थोडा विचार करावा लागतो नाही का. ते शेताचे कागदपत्र आणले असतील ना, हां ते आपल्या जीवानजीला देऊन टाक. मी जीवानजीला सांगतो, हां त्याच्याकडनं 10 लाख रुपयाचा चेक घेऊन जा मग.
देख, मी बोललो होतो ना, काम होई जाय असं. मग आता बाई का तो वावर इकाल काढ राहता तू. अरे 10 लाख रुपये बिगर व्याज नाही या जमानामा कोण देस का? हां, कसं शे थोडे वयक पायक राही ना, काम होई जास.
बरं आबा, खरंच ना म्हणजे टेन्शन होतं म्हणतो माले. बापरे, बेकार टेन्शन होतं आबा, खरंच काय सांगू तुमले. हां, बरं ये बिचारान दिया ऐन टाइमले, त्यांना उपकार जन्मभर फेटत नाही म्हणतो ना. नाही आबा, पण आहे जेवण आणि तून मुळे होय ना भाऊ. हां, नाही तर काय टाया बट्टा दादा हो. या जमानामा बहीण कोण 1000 रुपयाले उभं राहत नाही आणि 10 लाख रुपये दिया तो माणूस नाही. मग तुमच्या भरले खरंच मानशे बरं का.
हा ते मग का रे? हां बाई, मी करावं नाही तर कोण करेल मग? हां बाई, तुम्ही अशा परकान माईक असते. चला ते. अरे यार, तुझे कितनी बार समझाऊँ, कितनी बार यार. हाँ, तू हर बार वही गलती करता है. हर बार तुझको बोला है टाइम पे आया कर, टाइम पे आया कर, तो हर बार का नाटक हो गया तेरा.
दका हो, तुमले थोडा टाइम पहिले बोललो तुम्ही, बबल्यासारखाच आवाज इराणा असं. दका, आते बी तसाच आवाज इराणा. हां, दका.
अरे अण्णा, मला बी तसाच आवाज ऐकू ना. दुखत बरं कोणशी. जाने दो अभी, अगली बार नहीं होगा ऐसा. नहीं होगा ना, मैं गारंटी देता ना. नहीं होगा ऐसा. <laughs> है ना, अरे अन्ना, अरे वो मैं बबल्या शे रे.
<laughs> दका ना, दका ना आबा, मी याचे त्यारच बी बोललो होतो, पण त्या मला नाही येडीन गंती मा काढत. <laughs> दका मन बबल्या सापटे का, दका. हां. <laughs>
ठीक है, ठीक है, मैं अभी अभी जाता हूँ, अभी लेके आता हूँ. हाँ?
हा ना, हा ना. <laughs> हा, काय रे भो बबल्या हो? हा, होय का रे भो?
बबल्या? <laughs> अरे भाई साहब, आपको कोई गलती हो गई, मैं बबल्या नहीं हूँ. हाँ, मैं रतन सेठ हूँ, रतन सेठ.
नको येडी बनव म्हणता आमले. तुला काय वाटणं? तुला अक्का तुला वय का नाही असं? तो टोप घालली रा आणि ते काय म्हणतात ते चष्मा लायली आता तुला अशी वाटणं, तुला अक्का तुला वय का नाही असं? मग हा? आणि तुला म्हटलं तुला एवढसा ना एवढा वाढेला म्हणते मी. मी काय वय का नाही का तुला? हां, चाल बा चाल, काय राग नको दूर राहते. इथला वर येत जाय ना, जायला जा तू राग धरीसन. मग सोडी द्या रागा ते, चाल घर आपला.
अरे नहीं यार, कितना बार समझाऊँ यार, पिछली बार भी आप माता जी मिली थी मुझको. हाँ, अरे मैं रतन सेठ हूँ, रतन सेठ. हाँ, कोई आपका बबल्या बुबल्या नहीं हूँ. क्या यार तुम भी. तर भाऊ, आता काहीच बोलू नको ले, याने अर्धा चालणे झाले वाटतं. हां, आपण शेटना कानवर टाकूत ना. हां, कसं याने अर्धा चालणे घेऊ, शेटने येले तर तकलीफ होई असं. आता शेटले जर माहीत पडणार ना, तेव्हा आपला पोरगा शे असं, शेट बरोबर समजाडीन त्याला आपला बरोबर वाटला येईल. <laughs> हा, जाऊ जाऊ दे भाऊ, जाऊ दे. ओके, ओके, रतन शेठ शे तू. चाल, चाल, चाल ना मग शेटकडे चाल ना, शेटले भेटलो होतो आपण, शेट सांगितले होई मग. हाँ, क्या लगा के रखा है? मैं अभी पापा से पूछता हूँ, क्या है इन लोगों का लफड़ा है, क्या है वो, देखो तो. अरे जिकरा, कशाला एवढं राग करतो, कशाला गुस्सा करतो म्हटलं. मी समजावतो त्यांना. काय झालं? हां, काय झालं म्हटलं? काय झालं, काय झालं? हां, हे बबल्या बुबल्या काय म्हटलं? बबल्या बुबल्या काय आहे? हां, हा, सांगा ना त्यांना, मी तुमचा पोरगा आहे रतन शेठ असं. हां, तरी पण ते ऐकत ना, ऐकूच नाही राहिले ना. अहो डिकरा, इकडे ये पहिले तू, इकडे ये, माझ्याजवळ ये बरं, इकडे ये, जवळ ये.
हां, आता बोला, अशा बोला बरं, तुमचं काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? हां, पैसे भेटले ना तुम्हाला?
हा शेठ, पैसाच नाही प्रश्न. हा, अहो म्हणा अंडोर 2 वरीस पहिले रागे रागे चालना घेता. अहो म्हणा बबल्याशी हो. हा, मी चांगलं वैकस ना मग म्हणा बबल्याशी येतो त्याला काही याद नाही राहणार काही, मग काही नाही यादी लागी बरोबर. हां, तेच तुमले म्हटलं, मग तुम्ही सांगा तुम्हाला ते काही. हं?
अरे काय काय मेंटल बाई आहे का तू? काय बोलते, काय बोलते काय? हां, काय बी बोलते. अरे तू माझ्या पोरगा आहे माझ्या, तुझ्या कसं काय झालं म्हटलं? हां, अरे मेंटल काय बोलते? हां, जा जा म्हणत नाही इथून, काय बोलता काय पण. अरे <laughs> अहो शेठ, तुम्हाला कोणता पोरगा होता? 2 वर्ष पहिले तुम्हाला काय पोरगा नव्हता आणि 2 वर्ष मग तुम्हाला पोरगा एवढा वाढी आहे. ते मला नाही माहिती म्हणतं, ते मला माहिती नाही. हां, तुम्हाला जर जायचं का नाही? हां, आणि ते पैसे सुद्धा टाकून द्या. ते चेक सांगतो मी माझ्या दिवाणगीला. हां, तो चेकचा नंबर कॅन्सल करा असं. हां, अरे वा रे वा, तुम्हाला थोडीफार काय मदत केली, तुम्ही तर डोक्यावर बसायला लागले माझ्या. हां, बापरे, माझी पूर्ण संपत्ती हडपायला लागले वाटतं. माझा पोरगा बी तुमचा सांगायला लागले, उद्या उशीर संपत्ती बी तुमची सांगशाल. वा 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 वा, भारी रे भाऊ, भल्या माणसाने मदत केली ना तुम्ही, असं करता. वा वा वा.
हा, नाही नाही, आम्ही तसं काही नाही, आम्ही काय आरोप बिरोप नाही राहणार, पण मग एक शहानिशा करल्या बुवा. आमना पोऱ्या बी असाच असाच होता, बोला झाला मानते मग बटा असं. हां, ते एकदा दाखिल्या ना त्यांना डावा मांडलेले आहे ना, अशी चामखिडी मोठी. हां, चामखिडी म्हणतं आणि डाव्याच मांडीवर आहे ना एकदा दाखणपणे तो पडी घ्यायचा ना, त्याने वैकून सुद्धा उमटी झाले.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हां हां हां, तुम्ही जे म्हणशाल ते करायचं बा. माझ्या पोराला तुम्ही म्हणता पॅन उठला, पॅन उठेल, तो नाकडा फिरेल नाही का? हं, हं, हं. तुम्ही म्हणशाल ते करतो ना. वा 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 वा, चांगलं चांगलं आहे. हं, हं. बाबांनो, इथून नमस्कार तुम्हाला, इथून नमस्कार म्हटलं. तुम्ही जाऊ शकता. तुम्ही जाऊ शकता ना.
नाही, पण ऐकितल्या तुम्ही ऐकल्या ना.
हे बघा, तुम्ही जर आता प्रेमाने गेले नाही ना, प्रेमाने नाही गेले, मग मला जबरदस्ती माझ्या नोकरांना बोलावं लागेल. हां, म्हणजे वडून ताणून निघून जातील ना तुम्हाला, वडून ताणून घेऊन जातील म्हटलं. जाऊ दे टाकू. ए अण्णा, चला रे, चला म्हणता, नंतर दाखवत आपण. नंतर दाखवत काय काय नाही. नाही, पण मला काय वाटत अण्णा, हां, एक रूपवाला दोन माणसे राहू शकतात बुवा, असं असं मला वाटत. काहीतरी गैरसमज होस.
अरे पण आबा, तूच तर बोल ना आता, त्याला पोर सोर काहीच नाही म्हणे, मग 2 वरीस मग काहीच बाई ना, एवढा पोरगा का याना आला? हा, नाही ना आबा, मी गॅरंटी पण सांगत ना, तो मन बबल्याशे. हां, मन बबल्याशे म्हणतं, मला माहितीच आहे नाना मोठा मी करेल रे त्याले, मला चांगलं माहिती आहे ना. हां, मन बबल्याशे तो.
हा, पण बटा करायचे तुमना हो, पण मग सिद्ध कसं करशात म्हणतं, तो पोराला हात लावू देवा आणि काही नाही असं.
ते तर जाऊ द्या, मेन म्हणजे जो पोरगा आपण म्हणतो तोच पोरगा आपल्या ओळखत नाही, काय सिद्ध करशात तुम्ही?
तेच ना, तेच मी सांगेल मग असं. मग जो पोरगा आपला म्हणणार तो पोरगा आपल्या वैखी नाही राहणार असं. मग ते आपण काय करू हो, मेन गोष्ट मी सांगा तुमले, त्यांनी यादाश यावायला पाहिजे, असं काहीतरी करणं पडी. अशा काहीतरी घटना घडवण्या पडते ना आपले की त्यांनी यादाच परत यायला पाहिजे. मग तो वैकीन, मग तो स्वतः नाही ना, हां, याला लात मारती म्हणतो तो, तो स्वतः नाही लागी.
जाऊ द्या, चला मग आधी आठेन आठे काय थांबेन उपयोग नाही दाखायला ना. जाऊ द्या शिलगा, चला.
पप्पा, नेमकं काय झालंय का? काय काय म्हणता, असं काही झालंय का? म्हणजे मी खरंच तर त्यांचा पोरगा नाही ना? अरे रिक्षा, असे काय करतो तू? अरे तू माझ्या पोरगा आहे माझ्या, मग आणि काय त्यांच्या भरसे कुठे लागतो? अरे ते पैशांसाठी करत आहे सगळं, तुला समजतंय का? अरे आपल्याकडे तुफान पैसा आहे, तुफान पैसा आहे म्हटलं, पैशासाठी करताय ना. त्यांना आता 10 लाख रुपये दिले तुम्ही, हां, 2 मिनिटात 10 लाख रुपये दिले, त्यांची नीट फिरली ना. त्यांना वाटलं की पोरगा आपला सांगितलं म्हणजे हां तुझी सगळी प्रॉपर्टी त्यांची. विचारतोय का तू? हां, विचार येत आहे तुझ्या डोक्यात? अरे हा हा, असं बी राहू शकतं नाही का? हम्म, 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 बरोबर आहे, बरोबर आहे. आईला लोक पैशासाठी एवढे खालते सरळ जातं म्हटले. अरे बाप रे बाप, अवघड आहे, अवघड आहे बरं का. अवघड आहे, अवघड आहे. तेच तर मी तुला सांगतोय, अवघड नाही, लय बेकार काम होऊन गेले दुनियात. पैशासाठी लोक काय करशील ना, नको विचारू. बाबा तू सांभाळून राहा, तू त्यांच्या जास्तीत नको आऊ. हां, मी सांगतो ते कर. अरे बापा, म्हणजे तुम्ही सांगशाल तेच करेल मी, तसं काही नाही. हां, अरे एक काम कर तू, एक काम कर, असा सध्याला ना तुझ्या ते काका आहे ना काका, हां हां, ते पुण्यावाले काका, त्यांच्याकडे चालले जा बरं तू. तू तिकडे जाय, तू इथं आहे ना, हे लोक काय खरं नाही. हां, तू तिकडे चालला जाय. अच्छा अच्छा, पुण्याच्या काकांकडे का? बरं नाही, बघतो ना मी पुण्याच्या काकांकडे बघतो पहिले. आता तर मला ते हां बँकेत जायचं आहे, अर्जंट काम आहे. हां, तिकडे जाऊन या तुम्ही. बरं बरं, जा मग जा तिकडे जा. हां, पण सांभाळून, आणि ते मध्ये रस्त्यात भेटले ना तुला, त्यांच्याशी बोलायचे बोलायचे काही नाही बरं. हां, डायरेक्ट निघून यायचं, बोलायचं नाही अजिबात. नाही नाही, मी नाही बोलत, मी नाही बोलत, मी जातो आता. अरे बापरे, भगवंता पांडुरंगा वाचवलंस तू आता. हां, या पोराला जपून वागावं लागेल. यांना जर खरं खरं समजलं ना, हा सोडून चालला जाईल. हां, परत मग मी एकटा पडून जाईल ना, बायको ना पोरं कोणीच नाही. कशासाठी एवढी संपत्ती केली मग मी? हां, अरे पांडुरंगा तूच वाचव रे देवा.